DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
विनापरवाने कुत्री पाळणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे, सचिन सोनवणे. पिंपरी चिंचवड शहरात फक्त 300 नागरिकांनी आपल्या महानगरपालिकेचा रीतसर परवाना घेऊन कुत्री पाळलेली आहेत. मात्र शहरात आज रोजी सुमारे 50 ते 60 हजार नागरिकांनी विनापरवाना कुत्री पाळलेली आहेत. त्या विनापरवाना पाळलेल्या कुत्र्यांची योग्य निगा राखली जात नाही, त्यांना वेळोवेळी लसीकरण केलं जात नाही. अशी कुत्री चावल्यास रेबीज होतो व नाहक नागरिकांचा जीव जातो. त्यामुळे अशा विनापरवाना कुत्री पाळणाऱ्या नागरिकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, अशी मागणी वंचित उत्थान व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सचिन सोनवणे यांनी महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना निवेदन देऊन केली आहे. विनापरवाना घरे बांधणारे, विनापरवाना नळ कनेक्शन जोडणारे यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाते. तोच नियम या विनापरवाना कुत्री पाळणाऱ्या नागरिकांना लावून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, असं पत्रात म्हटलंय. पिंपरी चिंचवड शहरातील झोपडपट्टीत नागरिकांना राहण्यासाठी पुरेशी जागा नाही, तरी घरात कुत्री पाळली जातात व घरात पुरेशी जागा नसल्यानं ती कुत्री रस्त्यांवर सोडली जातात. तसेच त्याची योग्य निगा राखली जात नाही की त्यांना वेळेवर लसीकरण केलं जात नाही. हीच परिस्थिती चाळीत व घरकुल तसेच झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील इमारतीत आहे. राहायला जागा कमी असताना तिथे कुत्री पाळली जातात, त्यांच्या गळ्यात पट्टा बांधला जात नाही. घरात जागा नसल्यानं त्यांना बाहेर रस्त्यावर मोकळं सोडलं जातं. मग कुत्र्यांच्या गल्लीत रस्त्यांवर झुंडी तयार होतात. वृद्धांच्या अंगावर ते धावून येतात. नागरिकांचे व लहान बालकांचे ते लचके तोडतात. सायकलस्वार व दुचाकी चालवणाऱ्यांच्या मागे लागतात. त्यामुळे अपघात होऊन मनुष्याची जीवितहानी होते. मात्र याची पर्वा हे विनापरवाना कुत्री पाळणारे करत नाहीत. त्यामुळे विनापरवाना कुत्री पाळणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. शहरातील रस्त्यांवर वॉशिंग सेंटर, छोटी छोटी दुकाने, टपऱ्या, गॅरेजवाले, हॉटेलवाले यांनी विनापरवाना कुत्री पाळलेली असतात. ती दिवस रात्र त्या ठिकाणी असतात. त्या रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगावरती धावून जातात. दुचाकीवरून जाणाऱ्या नागरिकांच्या त्या मागे लागतात. त्यामुळे अपघात होतात आणि बऱ्याचदा दुचाकी स्वाराला अपघातामुळे गंभीर दुखापत होऊन त्यात त्यांचा जीवही गमवावा लागतोय. तरी हे लोक कुत्र्यांची योग्य निगा राखत नाहीत, त्यांचं लसीकरण करत नाहीत. त्यामुळे अशा विनापरवाना कुत्री पाळणाऱ्या नागरिकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, ही नम्र विनंती. यामुळे हे विनापरवाने कुत्री पाळणारे नागरिक महानगरपालिकेचा कुत्री पाळण्याचा परवाना घेतील व कुत्र्यांची योग्य ती काळजी घेतील, वेळोवेळी त्यांचं लसीकरण करतील, तसेच त्यांचा त्रास इतर नागरिकांना होणार नाही. तरी सदर विषयाची गांभीर्यानं दखल घ्यावी, अन्यथा आयुक्त साहेब आपल्या विरोधात न्यायालयात दाद मागितली जाईल, असं पत्रात म्हटलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.